शून्य पाच ना असा.
Congratulations and celebration.
And celebration. आई काय केला मयुरीने?
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा ब्लॉगर मित्र रोहित चिंद्रनकर आणि ही आहे माझी बायको.
मयुरी रोहित चिंद्रंकर.
तर आज तो सब्र का फल मीठा होता है बोलतात ते झालेलं आहे. आमचं पन्नास हजार सबस्क्रायबर झालेलं आहेत.
इतनी खुशी मुझे आज तक।
अशा प्रकारे आम्ही आता थोड्या वेळात सेलिब्रेशन करू. एक टाईम होता हजार सबस्क्रायबर माझं व्हायला मी कुठलेलो, म्हणजे लवकर झालं ना, लई टाईम लागला हजार सबस्क्रायबर व्हायला.
बात तो सही है.
पण आता एकदा ती पटरी पकडलेली आहे, पटपट पटपट जिथून लग्न झाला माझा ती पटरी एकदम जास्तच पकडली अजून.
हम्म, राजा जी.
तर लई तुमचा साथ भेटलेला आहे आम्हाला, तुमचा प्रेम, तुमचा पाठिंबा, तुमचा सपोर्ट, जे कमेंट करणारे सगळेच त्यांचा मनापासून धन्यवाद
धन्यवाद.
दोघांकडनं, आमच्या फॅमिलीकडनं. तर थोड्या वेळात आम्ही सेलिब्रेशन करू, तर दाखवतो थोड्या वेळात. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा आम्हाला. कापासाठी आम्ही स्पेशल माणसं बोलवलेली आहेत. हा कोण तुम्ही, नाव सांगा, इंट्रोडक्शन. हा पप्पू लागतलंय असं भय माझे. पप्पू बोल, कोण, नाव काय तुझा? हा तन्वी महेंद्र पाटील. आणि इकडे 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 लपले, इकडे तिची तन्वीची मोठी बहिणीस नाव काय? अगं नाव काय बरशील? अगं अगं बरशील काय? मानसी. तर आता असती असती अजून बहिणीच बहिणीच यायची आहे. तिचा टाइम झाला, ती तिचा पार्लर वय. तिकडं आता मानव तयारी करील आमचा. कारण आले, अरे नाव विसरलो, सोहेल, सॉरी सोहेल.
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई.
इकडं आई आहे माझी, माहीतच आहे. आता तयारी आणि पप्पा काहीतरी बघतो फोनमध्ये. तर थोड्या वेळात आम्ही सेलिब्रेशन करू. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. इकडे सजवायची तयारी चालू आहे, आई पण सजवत, दिवा पेटवले <laughs> ना ना. आम्ही तयारी करत आणि दाखवतो ना, ते पेटल्यावर नंतर दाखवू. अजून एक मेंबर ऍड झालेला आहे, पृथ्वीराज पाटील. धन्यवाद. बघा पब्लिक आलेली आहे.
बिगेस्ट मोठावाला फॅन ना, एक छोटावाला फॅन. काल रातचे आलतो भाई, दहा बाराला आलता मला सांगायला. रातचे बारा वाजता मी सबस्क्रायबर बघत होतो लाईव्ह ऑनलाईन. मला बोलतो लाईव्ह जा, लाईव्ह लाईव्ह जायला रातचे काही वारच ना सबस्क्रायबर म्हणून गेलो ना. तर धन्यवाद आल्याबद्दल. तुझं नाव सांग.
दुर्वेश पुंडलिक मुंडे.
दुर्वेश पुंडलिक मुंडे. हिची वाट बघत होतो, तर फायनली आलेली आहे सोनी. शंभर झाले थोडसा, पण काय आता आणि केक आणलेले आहेत दोन्ही, चिपकलेले आहेत त्याला.
खराब हो जाएगा मैं.
हे बघ इथं पट्टी. हे बघा रोहित चिंद्रणकर आणि fifty K R C blogs दहा वीस पन्नास केचा इकडं. चला थोड्या वेळात कटिंग करू.
सकाळपासून नुसतं जीव वरती खालती वरती खालती. एवढे लवकर का चालू केले? जरासं केस उकळून या ना.
पन्नास
याला मधून कारा पहिले हे जागा खाले.
काय खाले?
नको बाबा, मला नको.
सिद्धिकाला फोन केला तर सिद्धिका
सिद्धिका कुठे?
कर पण देते.
आई इकडे साईडला. हा, पोऱ्या पण तिकडे. आई तू इकडे आहे, पप्पा इकडे आहे. पप्पा इथे.
याला लाडक्या भावासला पण घ्या.
अच्छा.
Congratulations
and celebration.
ए कुठला तो उलमार वर्षी झाला आता. तामे तो
ऐ, अशा हलवा. आई काय केला मयुरीने?
बड़े खतरनाक लोग हैं.
मयुरी कशी चावली?
बोल.
तोंडात गेले आपला आपला तोंडात गेले.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद. तू ये आता. हे कोणतरी पकड मोबाईल.
जा आता खाजो, आता काही नाही टेन्शन.
कारण मोबाईल पकड.
आता ठावा खाली तू. मेन माणसाची एंट्री. पक्का कॉन्ट्रोवर्शन दिले.
चावू नको, चावू नको.
यो भरवला तर ना चावाचो, यो भरवला तर चावा.
आता मी मुली आहे.
धन्यवाद.
का बदला दिला बाबा? धन्यवाद.
धन्यवाद.
या काय केलं आता मला तर माहिती.
याकडून हाताने धरायला पाहिजे. नंतर काढतो.
काय करायचंय?
हाताने धरायला.
तुम्ही मागे राहा.
बाबा छोट्याला घ्या रे.
सगळे या ना.
तर काही अशा प्रकारे आमचा सेलिब्रेशन झालेला आहे. पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेला आहेत. त्याच्याबद्दल तुमचा आमच्या फॅमिलीकडनं आणि आमच्या दोघांकडनं सगळ्यांकडनं मनपूर्वक आभार मानतो. असाच पुढे पण सपोर्ट करत राहा. एक लाख लवकरच पूर्ण होतील. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला आमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट करत राहा.